रमांजली तरुण मंडळाचे आधारस्तंभ मार्गदर्शक माननीय माझे मोठे बंधू बाळासाहेब थोरात यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं या ठिकाणी.
सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन व वंदन. आज इथे जमलेल्या सर्व माता भगिना व युवा बंधूंना व माझा मानाचा जय भीम. आज आपण इथे जमलेल्या आजची सत्कार मूर्ती आयुष्यमान लखनदादा कांबळे यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ आपण इथे सर्व जमलेलो आहोत. तरी लखन कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त रमांजली बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं व बाळासाहेब थोरात मित्र परिवाराच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. त्यांचे भावी आयुष्य सुख समृद्धीच्या आणि भरभराटे जावो व त्यांना उदंड आयुष्य लाभो, दीर्घायुष्य लाभो व त्यांचे उत्तरोत्तर अशीच प्रगती होत राहो हीच आजच्या मंगलदिनी मंगलकामना व्यक्त करून पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. तसेच आजच्या या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक एकचे भाजपाचे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार अ मधून माननीय गौतम कसबे साहेब हे आपल्यातून निवडणुकीसाठी उभे आहेत. तसेच तसेच प्रभाग क्रमांक एक ब मधून कनके राजश्री अंबादास, प्रभाग क्रमांक क काशीद पूनम प्रभाकर व प्रभाग क्रमांक ड ड मधून अविनाश महादेव पाटील साहेब हे चार उमेदवार आहेत. तर हे चार उमेदवार भारतीय जनता पार्टीकडून आपल्याकडे प्रभाग क्रमांक एक मध्ये सध्या उभारलेले आहेत. ते चारही उमेदवार कशा पद्धतीने जास्त मताधिक्याने निवडून येतील हे आपल्यावर अवलंबून आहे. तरी जास्तीत जास्त या चारही उमेदवारांना भरघोस मताने आपण निवडून देण्याचा निर्धार रमांजली बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने आपण इथे के- जाहीर पाठिंबा देऊन असा मी निश्चय करून मी तुम्हाला असा शब्द देतो की रमांजली बहुउद्देशीय सामाजिक संस्था व रमणराव आंबेडकर नगर तुमच्या पाठीशी आहे, हीच मी ग्वाही देतो. जय भीम.